Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
दुधेबावी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दुधेबावी ग्रामपंचायत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं सरपंच, सदस्य, पोलीस पाटील व ग्रामस्थ यांच्या हस्ते पूजन करून जयंती साजरी करण्यात आली. तसंच जिल्हा परिषद केंद्र शाळा दुधेबावी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात मुलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भाषणातून माहिती सांगितली. मुलांना पेन आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमास विद्यार्थी आणि शिक्षक हजर होते. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती भीमनगर समाज मंदिर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास सरपंच सौ भावनाताई सोनवलकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व जिल्हा परिषद माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर, पोलीस पाटील गाव कामगार संघ पश्चिम महाराष्ट्र उपअध्यक्ष हनुमंत सोनवलकर, माजी उपसरपंच भाऊसाहेब मोरे, ग्रामपंचायत सदस्य सौ ज्योतिताई मोरे, सदस्य राजेंद्र चांगण, तानाजी नाळे, Dhankaruna news चॅनल पत्रकार संपादक सचिन मोरे, लोंढे सर, काकडे, दुधेबावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती अध्यक्ष, सदस्य, दुधेबावी ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत त्रिशरण पंचशील घेऊन मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सरपंच सौ भावनाताई सोनवलकर यांनी आपल्या भाषणात बोलल्या की, आज मी सरपंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं होऊ शकले. अनेक उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केले. जयंती समितीच्या वतीनं कार्यक्रमास उपस्थित श्री भाऊसाहेब मोरे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. Dhankaruna news चॅनल संपादक निवृत्ती रोकडे, कार्यकारी संपादक राजेंद्र बनसोडे, मुख्य संपादक सचिन मारुती मोरे, धनकरुणा न्यूज यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.